आमचं कसं झालं, मम्मी रम्मी खेळायला लागली आणि पप्पा पबजी खेळायला लागला. मम्मीचा मॉम, पप्पाचा पॉप, आणि त्यात पोऱ्याचा कधी लालीपॉप झाला आमच्या आम्हाला कळायला तयार नाही. आमची तरुण पिढी पागल झाली, पागल, नको त्या गोष्टी करायला लागली. याचं कारण फक्त एकच, आईची मम्मी झाली. किती गोड शब्द आहे बरं आई, किती गोड शब्द आहे. धर्माला ग्लानी आली आहे, धर्म संकटात सापडला आहे. कुठंतरी चिंतन होणं गरजेचं आहे, कुठंतरी मंथन होणं गरजेचं आहे. महाराज, लेकरांना कधीतरी जवळ घ्या, लेकरांना कधीतरी जवळ घ्या, त्यांच्या पाठीवरून हात फिरवा. काय आहे संत, काय आहे ग्रंथ, काय आहे भगवंत समजून सांगा आपल्या लेकराला. ज्या दिवशी तुमच्या लेकराला संत, ग्रंथ, भगवंत कळतील त्या दिवशी तुमचा मुलगा लखोपती करोडपती अजिबात होणार नाही. नारदाच्या गादीवरून छाती ठोकपणे सांगतो, म्हातारपणे वृद्धाश्रमात जायची वेळ मात्र तुमच्यावर कधीच येणार नाही, कधीच येणार नाही.